मित्रांनो, आणखीन बैल आलाय मैदानात. काय नाव आहे?
हा शिकरा.
शिकरा. गावाचं नाव, मालकाचं नाव सांगा.
चंद्रकांत गणेश पुजारी.
हां.
हारून इनामदार.
चंद्रकांत पुजारी आणि हरुण इनामदार यांचा शिकरा सुद्धा आलेला आहे आज मैदानात.
वाई, गोपेगाव पांडे वाई.
बोपेगाव पांडेवाई. असं आहे नागोरी. फाटी दाखवाय चाललाय आणि एकच माणूस घेऊन चाललाय, उतरलाय. कुठलं गाव आहे आणि नाव काय त्याचं? कनेरचा लायगर. कसा आहे खोंड? एकट्यानं आणली गाडी, एकट्यानं उतरवला, वळवला. नाद जातीवंत. ह्याला रगीलच माणूस लागतो या बैलगाडी क्षेत्रात, कुणाचं बी काम नाही मित्रांनो. एकसळचाच आहे. नाव काय?
बाहुल्या.
एकसळकरांचा बाहुल्या. काय नाव आहे? शंभू. आपण बराच वेळ एका बैलाच्या प्रतीक्षेत थांबलोय उतरायसाठी. मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सर्वात जबरदस्त बैल आला तसा परत आतमध्ये गेला शंभू, कारण दुसरी बैल घरच्या आतमध्ये आहेत ना. इथं कसा, इथं धक्का असल्यामुळं सगळीच बैल आपल्याला एका ठिकाणी बघायला गावतात. तिकडं उतरावायला चाललेत बघा. शंभू. बैल अशी पाहिजे एका हातावर, माराय नाही पाहिजे, काय नाही, जीव लावून. बघा कसं आहे. इकडं दुसऱ्या गाडीत नव्हतं. काय नाव आहे याचं? कुठलं गाव?
वर्धनगड.
वर्धनगडकरांचा हरण्या. काय राहिलाय फायनल वगैरे कुठे? क्वार्टर फायनल राहिलाय. चांगलं वासरू आहे, चांगलं बनवलंय, ठेवलंय. वर्धनगड म्हणल्यावर तुम्हाला नादच जाते, पण त्याला काय. इकडं उतरलेत ब्लॅक टायगर. काय नाव आहे रे?
दुश्मन.
आयला दुश्मन, तू काळी कपडे, खतरनाक काम आहे. कुठलं गाव?
ताथवडा.
तातावडेकरांचा दुश्मन. कसा आहे बघा, ठेवलाय कसा पोरांना. आदत आहे का?
आदत आहे, आदत.
कोण बी आदत, बच्चे बी आदत आहे आणि ब्लॅक टायगर आहे सगळे. दुश्मन. पण आपल्याला काळं काम करायचं नाही, चांगलं काम करायचं.
हे पोरांना हाणार मागणं जावा बैल. हो हो. एका दावणीची असल्यामुळं ती एकामेकामुळे उतरणार ती. इकडं बघा दुसरा. ह्याचं काय नाव आहे? हो, शंभू. हो, मालकाचं नाव?
मालकाचं नाव किशोर.
किशोर काय? किशोर मदने. अहो, रामोशी समाजाशिवाय नादच नाही हो म्हणाय गेलं तर. जातीवर नाद म्हटलं पाहिजे. हा, सुट्टी मेकर असेल, ड्रायव्हर असेल, मालक असेल आणि खरोखर म्हणजे मी कुठल्या जातीचं नाव घेतोय असं नाही मित्रांनो, पण खरोखर रामोशी समाज म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रात अग्रेसर आहे. ह्याचं काय नाव आहे दादा? हा, कसं आहे पाखऱ्या? जाऊ द्या. बैल इकडं आता कुठलं नाव काय?
इंद्रा.
गाव?
फलटण.
आणि राहिलाय फायनल बिनल कुठं आता?
फायनलला राहिलाय की आता इथं.
फलटणकरांचा इंद्रा. प्रॉपर फलटण का?
हो, प्रॉपर फलटण.
बघा, जातीवंत बैल आहे.
म्हणजे बैल आहे छत्रपती संभाजीनगरचा, फलटणमध्ये आला.
बर बर. छत्रपती संभाजीनगरचा बैल आहे, परंतु फलटणमध्ये उतरलेला आहे आणि पोरं आलेत. जाऊ द्या, फाटी दाखवा निघालाय. चला बघा कसरत कशी असती. काय आणलं बाकरी होय? बैल अनेक बघितली, पण बैलगाडी क्षेत्रामध्ये असं माप आणि असं शरीर घेऊन पळणारा बैल लकी. बैल बघितला तरी माणसाचं मन भरलं पाहिजे असा बैल आणि पळही तसाच. मातीचं रान म्हटलं की लकीनं कार्यक्रम केला असा लकी कसा ठेवलाय बघा. मन भरलं पाहिजे बरं का मित्रांनो. फिटलं पैसे आज इथं मैदानात आल्याचं. हे काय नाव आहे? कुठलं गाव? खडकी. कुठली? फलटण बसली? ओढतारे खडकी रायफल. इकडे बघ किती बैल बी किती शिस्तीत उतारतात अक्षी. कसं आहे देखना हत्यार. हो, इकडं तोंड फिरवा नुसतं. पाहुणं येणार की बाहेर येताना आतमध्ये काय घेणार आहे आपण?
कसं आहे देखना खिल्लार. काय नाव आहे? महाराजन. गाव कोरेगावकरांचा महाराज.
जरा उरकून येऊ द्या, उशीर होईल तुमच्याकडे याला.
आणि दुसरा काय आतमध्ये आहे त्याचं नाव?
हो, बैल आणला होय नवीन.
आणला की
पायरा द्यायचा आलाय म्हणून सांगतो तुम्हाला आता.
पायरा तुम्ही आम्हाला
मागच्या बैलाचा पायरा दिला नाही शिंगऱ्याचा तुम्ही.
गरीबाला बी द्या पैरे.
गरीबाला पहिरं द्या, नुसतं मागू नका दुसऱ्याला.
हवा आम्हीच घेतलाय आता पहिल्यांदा.
दुसऱ्याला सांगू नका, गरीबांना पहिरं द्या, आम्हाला बी पहिरा द्या तुमचा.
अभिनंदन.
मी लाईव्ह मध्ये सांगितले तुम्हाला, नाही तर तुमचं नाव परत
आम्ही देऊ की
अभिनंदन.
घेणार मी कुठेतरी.
घेऊ घेऊ पळायला लागले, अजून सरावत नाही त्याला.
बैल पळतोय चांगला आपला, घ्या कुठेतरी.
घेणार घेणार 100%.
आमचे बैल बी घ्या.
सर्जा आणि सोन्या.
येऊ दे, बाहेर आल्यावर घेणार मी, त्यासाठी थांबलो इथं.
आता आम्ही मॅका ठोकून आलो, थांबा.
हा या. बोल ना काय इथं नाव बिव सांगायचं आणि मगच पुढं जायचं. काय नाव आहे बैलाचं?
गरुडा.
कुठलं गाव?
ढवळेवाडी.
हा, ढवळेवाडी फलटणकरांचा गरुडा.
ढवळेवाडी फलटण.
जाऊ दे आता, टोल नाका लावला आहे का नाही? इथं बैल येतात, नाव बिव सांगायचं आणि पुढं जायचं.
आमच्या बैलाची घेतली.
घेऊया की. कुठं बांधलेत? बांधलेत का तिकडं? हा जाऊ जाऊ, इथली एवढे उतरू दे ह्यांची, उतारले की जाऊ मग. हा, कुठलं गाव आहे आणि नाव काय आहे?
कोरेगाव. सर्जा.
कोरेगावकरांचा सर्जा. चालतंय, जाऊ द्या. आणि आतमध्ये आहे ते दुसरा कुठला आहे?
हा, मी माघारी यायला लागेल मग.
जावा की जावा की, फाटी दाखवून आणा. मी ते आत्ता दाखवतो आतला बैल. त्याचं नाव काय आतल्याचं?
सोन्या.
चल सरची.
तुम्ही पुढे झाला हो, तुम्ही पुढे झाला, मागणं दिसतंय.
मित्रांनो बघा अजून एक बैल आहे. काय नाव आहे त्याचं?
माहिती.
मायबी. आणि गाव कुठलं?
खेडनांदगिरी.
नवीन खरेदी केली काय?
हा.
लंपी झाला होता काय त्याला?
हा, लंपी झाला.
पहिल्याच मालकाकडं आपल्याकडं आलं?
नाही, पहिल्याच मालकाकडे झालेला.
बर बर बर. आणि आता कुठल्या बैला बरं आहे?
आता वासरा संघ.
वासर संघ आहे बबन दादा.
आणि आता मंगळ्याचं काय
मंगळ्या
मंगळाला पण दुसरा वासूर आहे.
हाय पलीकडे आहे का? बर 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 बर. बघा जातीवंत. काय व्हिडिओ बघता का? व्हिडिओ बघता का व्हिडिओ? हां बघा, त्यांना बोलता येत नाही पण आपलं व्हिडिओ बघतात लगेच. मी दिसलो की त्यांना आनंद झाला. काय नाव आहे?
बाबूराव.
बाबूराव. पलीकडे बघा मंगळ्या बांधलाय, ते पण दाखवूया आपण. कसा आहे. खेड नांदगिरीत ना?
हो.
हा, खेडनांदगिरी.
खेड नांदगिरीकरांचा मंगळ्या एक नंबर टॉप मध्ये पाहणारा बैल आहे. आज कोणा काही जाणार आहे गाडी? हा, आसनगाव मधला खोंड आहे. बर बर बर. आज बघा मैदान ज्यांना भरवलंय त्यांचा पंकज शेठचा. नाव काय आहे त्याचं? बाजा. हाय बघा, बाजासारखाच बाजा आहे. देखणं आणि रुबाबदार, याला म्हणायचं सोनं. शिंग बिंग कशी आहे ती.